समृद्धी महामार्गावरून पाच तासात मुंबई ते नागपूर, पण एक गरीब महिलेला पाच तास रुग्णवाहिकेसाठी थांबावं लागतं. MonikaBhoir ही महिला मुरबाडजवळील गावात डोक्यावर जोरात आपटली. गंभीर दुखापत झाल्याने तिला खाजगी वाहनाने Ulhasnagarच्या मध्यवर्ती रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तपासणीत मेंदूला इजा असल्याने पुढील उपचारासाठी मुंबईच्या केम रुग्णालयात पाठवण्याचा सल्ला डॉक्टरांनी दिला. परंतु बारा वाजल्यापासून एकशे आठ रुग्णवाहिकेची प्रतीक्षा सुरू होती. सायंकाळी पाच वाजेपर्यंतही रुग्णवाहिका पोहोचली नव्हती. अखेर समाजसेवक शिवाजी रगडे यांना माहिती मिळाल्यानंतर त्यांनी हस्तक्षेप केला आणि तब्बल पाच साडेपाच तासानंतर रुग्णवाहिका उपलब्ध झाली. शिवाजी रगडे यांनी संतप्त प्रतिक्रिया देताना विचारलं की, हे सरकारे कोणासाठी आहेत? गरिबांच्या जीवाची काहीच किंमत नाही का? काही महिन्यापूर्वी एका युवकाचा वेळेवर रुग्णवाहिका न मिळाल्याने मृत्यू झाला होता आणि आता MonikaBhoir प्रकरण. या घटना सरकार आणि एकशे आठ सेवा प्रशासनाच्या निष्काळजीपणाचं स्पष्ट उदाहरण आहेत. हे सर्व राजकीय पक्ष आणि सामाजिक संघटनांना विनंती, असा लढा उभा करूया की गोरगरीब नागरिकांनाही वेळेवर रुग्णवाहिका आणि उपचार मिळावेत.
ज्या देशामध्ये पिझ्झा अर्ध्या तासात येतो, आपण अशा राज्यात राहतो जिथून मुंबई ते नागपूर हा प्रवास पाच तासात पूर्ण व्हावा म्हणून समृद्धी महामार्ग बनवतो, ज्यासाठी हजारो कोटी खर्च करतो, परंतु या राज्यामध्ये पाच पाच तास वाट पाहूनही रुग्णवाहिका या रुग्णांना मिळत नाही. यापूर्वी देखील असेच एका युवकाचा मृत्यू झाला होता आणि तो मुद्दा उचलला गेला होता, परंतु मला वाटत नाही की याच्या सरकारवर, या प्रशासकावर काही याचे परिणाम झालेले असेल. आज पुन्हा एकदा मुरबाड येथे राहणारी MonikaBhoir ही महिला कुठून तरी पडली व तिला डोक्याला व चेहऱ्याला दुखापत झाली, म्हणून एका खाजगी वाहनाने तिला काल रात्री मध्यवर्ती रुग्णालयात दाखल केलं, पण तिच्या मेंदूला इजा झालेली असल्या कारणाने तिला पुढील हायर सेंटरला पाठवायचं होतं. दुपारी बारा ते साडेबारापासून त्याचे नातेवाईक सातत्याने एकशे आठचा पाठपुरावा करत होते, पण त्या रुग्णवाह त्यांना रुग्णवाहिका मिळालीच नाही असा ते वाट बघत होती. जेव्हा एका अनोळखी व्यक्तीकडनं मला ही माहिती मिळाली, जेव्हा इथे आम्ही आलो, आरडाओरड केली, गोंधळ केला, तेव्हा जाऊन त्या त्यांना ती रुग्णवाहिका मिळते. मला असं वाटतं प्रत्येक रुग्णाचं कुणीतरी ओळखीचंच असेल असं नाही, प्रत्येक रुग्णाची कुठेतरी ओळख असेल असं नाही. जो कुणी कुठलाही रुग्ण या रुग्णालयात जर आला, या महाराष्ट्रातल्या कुठल्याही रुग्णालयात आला तर त्याला योग्य रुग्णवाहिका मिळायला हवी, त्यांना इकडं रुग्ण त्यांना उपचार मिळायला हवेत, हीच आमची सरकारला मागणी आहे. आणि जर ह्याकडं अजूनही सरकार जर गंभीर नसेल तर मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये मी सर्व संघटना, सर्व पक्षांना विनंती करतो की आपले सर्व एजेंडा बाजूला ठेवून या गोरगरिबांना कसे उपचार मिळतील, त्यांना वेळेवर रुग्णवाहिका कशी मिळेल, त्यांना सेवा कशी मिळेल, यासाठी सरकारला जाग आणण्यासाठी मला वाटतं राज्यस्तरावर एक मोठं आंदोलन उभं करावं लागेल.
माझं नाव भरत नेवसे. माझ्या मावशीला इथं मी ॲडमिट केले काल रात्री आणली. आम्ही प्रायव्हेट गाडीने इथे आलो, पण सकाळी बारापासून जर तिला ब्रेन हॅमरेज असल्या कारणाने पुढे न्यायची आहे, म्हणजे कळव्याला सुद्धा नाही आहे, सायनला न्यायची आहे. तर तिला ॲम्ब्युलन्स पाहिजे, कारण त्याची परिस्थिती पण तशी नाही आहे. त्यांना ॲम्ब्युलन्स पाहिजे. एकशे आठला आम्ही साडेबारापासून दुपारपासून कॉल करतो आहे, पण इथंही ॲम्ब्युलन्स अवेलेबल होत नाही आम्हाला. नॉन ओटूसुद्धा होत नाही अवेलेबल.
आता किती म्हणजे किती तासानंतर ॲम्ब्युलन्स आली?
जवळपास साडेचार ते पाच तासानंतर ॲम्ब्युलन्स इथे अवेलेबल, साडे साडेपाच तास ॲम्ब्युलन्स.
साडेबारा ते साडेपाच म्हणजे पाच साडेपाच वाजले ॲम्ब्युलन्स आली.